राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू चार दिवसांच्या ओदिशाच्या दौऱ्यासाठी भुवनेश्वर इथं दाखल झाले आहेत. ओदिशाचे राज्यपाल रघुबर दास आणि मुख्यमंत्री मोहनचरण मांझी यांनी विमानतळावरती त्यांचं स्वागत केलं. योग्य शिक्षणाशिवाय कोणताही समाज किंवा राष्ट्र प्रगती करू शकत नाही हे पंडित गोपबंधू दास यांनी जाणलं होतं, म्हणूनच त्यांनी मुक्त आकाश शाळेची स्थापना केल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलंय. भुवनेश्वरमध्ये उत्कलमणी पंडित गोपबंधू दास यांच्या शहाण्णव्या स्मृती सोहळ्यामध्ये त्या आज बोलत होत्या. समाजसेवा, साहित्य, शिक्षण आणि पत्रकारिता क्षेत्रातलं पंडित गोपबंधू दास यांचं योगदान अविस्मरणीय आहे असं ते म्हणाल्या. त्यांचं साहित्य देशभक्ती आणि विश्वकल्याणाचा संदेश देणारं होतं असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. उद्या राष्ट्रपती पुरीमध्ये भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेच्या साक्षीदार होतील, तर आठ जुलैला त्या उदयगिरी लेण्यांना भेट देणार आहेत. कानूनगो कला आणि हस्तकला महाविद्यालय आणि उत्कल संस्कृत विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांशीही त्या संवाद साधतील. याशिवाय त्या भुवनेश्वरजवळच्या हरिदमदा गावामध्ये ब्रह्मकुमारींच्या दिव्य रिट्रीट सेंटरचं उद्घाटन करतील. नऊ जुलैला त्या भुवनेश्वरमध्ये राष्ट्रीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्थेच्या तेराव्या दीक्षांत समारंभालाही उपस्थित राहणार आहेत.